नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध अस्तित्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण बघणार आहोत तुपाच्या वाती मी घरी बनवलेल्या तुम्हाला दाखवल्या आहेत, पण त्याच वाती मी कशामध्ये बनवते आणि प्युअर तुपाच्या वाती कशा असतात ते मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्या अगोदर मला तुम्हाला थोडंसं बोलायचं आहे. बऱ्याच ताईंचा प्रश्न आहे की ताई तुम्ही बोलत का नाही, लोक तुम्हाला काही पण बोलतात पण तुम्ही का बोलत नाही. पण मला एक सांगायचं आहे, माणूस पुढचा बोलला म्हणजे आपण बोलायचं नाही, आपण त्याच्यासारखं व्हायचं नाही. कारण आपल्याला आपल्या स्वामीची शिकवण आहे, गरिबांना मदत करायची किंवा अडलेल्या नडलेल्या माणसांना मदत करायची. एकानं उलटं बोललं म्हणजे आपण त्याला उलटं बोलायचं नाही. स्वामींची मला आणि पहिल्यापासनं मला बोलता येत नाही, तर मला कोणाला काही बोलायचंही नाही. आणि कुंचम तुमच्या घरी कधी आला तर कमीत कमी 1.5 ते 1.75 वर्ष झाली मी कुंचमची सेवा करत आहे. आणि मला एवढं असं हे माझ्याकडं मोबाईल नसल्यामुळं मला व्यवस्थित व्हिडिओ बनवता येत नव्हता. आणि व्हिडिओ कुंचम माझ्याकडे कसा आला ही खूप मोठी स्टोरी आहे. कोणाकोणाला ती ऐकायचं असेल त्याने कमेंटमध्ये नक्की सांगा, मी पूर्ण सविस्तर माहिती तुम्हाला त्याची देईन. तर आपल्याला कोणाच्या वाकड्यामध्ये जायचं नाही. माणसाच्या नशिबात असलेलं कोणीही काढून घेत नाही. एखाद्या वेळेस आपण माणसाच्या हातातलं काढून घेऊ शकतो, पण माणसाच्या नशिबातलं कुणीही काढून घेत नाही. ज्याच्या नशिबात जे आहे किंवा जेवढं आहे तेवढं त्याला मिळतंच. मग ते अगदी पैसा असो, काम असो, धनसंपत्ती असो, मुलं बाळं असो किंवा माणसं असो, हे त्याचं त्याला मिळतच असतं. तर बघा, हे आम्ही तुपाच्या वाती मी बनवलेले आहेत. तर हे बघा, तूप असलं की असं म्हणजे नाही का, कसं आपण तूप तर माहितीच आहे, पण याला घट्टसरपणा येण्यासाठी मी एक थोडीशी म्हणजे एक मेणबत्ती त्याच्यामध्ये टाकत असते. तर हे बघा, मी आज एवढ्या तुपाच्या वाती अख्ख्या बनवलेल्या आहेत. एका ताईची खूप मोठी ऑर्डर होती आणि मी वाती बनवते तर त्याच्यामध्ये कशा प्रकारे बनवते हे तुम्हाला दाखवलं आहे, पण आता कशात बनवते मी दाखवणार आहे. माणसानं कधीही कष्ट करावं, कष्टाला लाजू नये, कोणाला फसवू नये. 1 रुपयाची वस्तू 10 रुपयाला कधी कोणाला देऊ नये, म्हणजे एवढं जास्तही करू नये. किंवा दुसऱ्यांसारखं असं विकत घ्यायचं बाहेरून, त्याचं लेबल काढायचं आणि आपल्या नावाचं लेबल लावायचं किंवा आपलं नाव त्याच्यावरती टाकायचं, तसंसुद्धा मी कुठलंही काम करत नाही. जे काही करते ती इमानदारीनं आणि सगळ्यांना धरून करते. कुणाचे फोन आले तर त्यांना उचलून त्यांचं मन समाधान होईपर्यंत त्यांना काय हवं नको किंवा काय त्यांना सेवा आहेत त्या सगळ्या सांगत असते.
तर बघा इथं तुपाच्या वाती हे बघा मी कशामध्ये बनवलेले आहेत. तर जे आपला फ्रीजमध्ये ट्रे असतो आईस्क्रीम ठेवण्यासाठी, आपलं सॉरी बर्फ जमा होण्यासाठी, त्याच्यामध्ये मी वाती बनवत असते. आणि हे छोटे जे चमचे असतात जेव्हा किंवा पळी असते आपल्या डब्यामध्ये, आपण डब्बे घेतो त्यावेळेस त्यातसुद्धा मी वाती बनवत असते. असा नाही की माझ्याकडं भरपूर असं मोठं आहे, भरपूर माणसं आहेत किंवा बाहेरून आणायचं नकली किंवा त्याला ते द्यायचं, असं माझा धंदा किंवा माझा व्यवसाय नाही. माझी सेवा आहे आणि मी ती सेवा सगळ्यांपर्यंत पोहोचण्याचं काम करत असते. पण पहिल्यापासूनच गाड्या स्पीडनं पळू नयेत म्हणून रोडला गतिरोधक असतो आणि माणसाला हा विरोधक असतोच. ज्यावेळेस आपल्याला विरोधक तयार होतात त्यावेळेस समजायचं की आपली प्रगती होत आहे, आपण पुढच्या दिशेला जात आहोत, आपलं पाऊल पुढं पडत आहे, एवढंच माझं सांगणं आहे. तर ताईनो, तुम्ही दोघी तिघीने कमेंट केलेल्या की तुम्ही बोलत नसाल तर आम्ही कमेंट करू का? तर नका, कोणी काहीही कमेंट करायची नाही. ज्याचं त्याच्यासोबत असतं, त्यानं हुशार झाला म्हणून आपण हुशार व्हायचं नाही किंवा त्यानं काय बोलला म्हणून आपण बोलायचं नाही किंवा कोणी काही म्हणलं तर आपण म्हणायचं नाही, कुणाला काहीही बोलायचं नाही. ज्याचं त्याच्यासोबतच राहू द्या आणि आपण आपलं चांगलं काम करत राहायचं, एवढंच माझं तुम्हाला सगळ्यांना सांगणं आहे. कुणाच्याही व्हिडिओच्या खाली कुणीही काही कमेंट करू नका. तर बघा या तुपाच्या वाती ज्या छोट्या छोट्या झालेल्या आहेत त्या मी घरी वापरते, म्हणजे बनवते वेळेस थोड्या थोड्या छोट्या होतात. आणि ह्या बघा मी रात्री म्हणजे आज दिवसभर तुपाच्या वाती बनवलेल्या आहेत. एका ताईची खूप मोठी ऑर्डर होती आणि ह्या तुपाच्या वाती मी अशा छोट्याशा ट्रेमध्ये बनवत असते, रोज रोज बनवत असते आणि एकदम जमा करत असते. आणि हा साचा पण बघा हा वेगळाच आहे, हा साचा कुणाकडेही नाही आणि हे अशा वातीसुद्धा तुम्हाला कुठेही मिळणार नाहीत. तर बघा ह्या वाती कशा आहेत आणि एकदम लांबट आणि खूप छान. आणि त्याच्यामध्ये मी केशर टाकलेलं आहे, अत्तर टाकत असते आणि मेणबत्ती टाकत असते आणि कधी गुलाबाच्या पाकळ्या किंवा गुलाबाचा अत्तर काय जमलं ते टाकत असते. पण ह्याच्यामध्ये फक्त केशर आणि अत्तर आणि प्युअर तूप टाकलेलं आहे, बाकी काहीच नाही. तुम्हाला दाखवल्याप्रमाणे. आणि आपण ज्या वाती घरी बनवतो त्या वाती कशा असतात तर मला एवढं सांगायचं आहे, तुम्ही शक्य असेल तर तुम्ही घरीच वाती बनवू शकता. घरी वाती बनवलेल्या खूप छान असतात. तर या 150 वाती आहेत, तर मला आणखीन तयार करायच्या आहेत. मी अशा घरी वाती तयार करते, एकदम जमा करते. भरपूर असं स्टॉक माझ्याकडं वातींचा जमा होतो आणि त्याच्यानंतर मग मी सगळ्यांना ती ऑर्डरप्रमाणे देत असते.
ज्या छोट्या बनतात किंवा एखाद्या एक एका वातीचं खाली तूप सगळं त्या भांड्याला चिकटलेलं असतं, त्या वाती मी स्वतः घरीच वापरत असते. तर ही बघा वात. आणि ह्याच्यामध्ये कॉटनच्या ज्या फुलवाती असतात, म्हणजे कापसापासून तयार केलेल्या ज्या फुलवाती असतात तीच फुलवात आम्ही ह्याच्यामध्ये टाकत असतो. दोरा किंवा दुसरं असं कुठलंही मी तुपाच्या वाती म्हणजे त्याच्यामध्ये टाकत नाही. फुलवात टाकते अगोदर आणि त्याच्यानंतर तूप गरम करून सगळं त्याच्यामध्ये टाकत असते. आणि हे बघा दुकानातून आणलेले ज्या तुपाच्या वाती म्हणून आपल्याला भेटतात त्या वाती आहेत. या किती कडक आहे ते बघा, कितीही जर दाबलं काही झालं तर ह्याचं असं हलतसुद्धा नाही म्हणजे जाग्यावरचं, आणि हाताला सगळं पांढरं पांढरं लागतं आपल्या, आणि शिवाय चिकटपणासुद्धा आपल्या हाताला लागत असतो. तर आता आपल्या तुपाचं बघा मी हे काढून घेतलेलं आहे. थोडा जरी हात लावला तर लगेच आपल्या वातीचं जे तूप आहे ते बाजूला होतं. तर अशा प्रकारे मी वाती बनवत असते. कष्ट करण्याला लाज नाही आणि जसं मी कष्ट करते, जसे स्वामी समर्थ माझ्या घरी आलेले आहेत तेव्हापासून माझं खूप म्हणजे खूप म्हणजे खूप चांगलं झालेलं आहे. आणि इथून पुढंसुद्धा तुमची साथ जर असेल मला अशीच तर माझं खूप चांगलं होणार आहे. आणि तुमच्यावरसुद्धा स्वामी महाराजांची कृपा राहण्यासाठी मी रोज सकाळी पहाटे तुम्हाला म्हणजे ज्यावेळेस टाईम भेटेल त्यावेळेस फक्त सांगा, पण शक्यतो पहाटे आरती घेणार आहे सगळ्यांसाठी. कोणाच्या काही समस्या असतील तर आपल्याला सगळ्यांना हजर राहायचं आहे 108 आरती होईपर्यंत. तर श्री स्वामी समर्थ.